पुराचं पाणी आल्यानंतर बऱ्यापैकी विदारक परिस्थिती होती आणि या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणात अ, दहा फूट गावामध्ये पाणी होतं, शिंगोली गावामध्ये. आणि एक अ, मंडप व्यावसायिक ज्यांचे अ, साहित्य होतं ते आपण अ, बघू शकता की साहित्य पूर्ण अ, भिजून गेलेलं आहे, काहीच काढता आलं नाही. म्हणजे लोकांना पूर आल्यानंतर आपलं जीव वाचवणं एकमेव पर्याय होतं. हे खरं तर पंधरा ते सोळा लाखाचं ह्यांचं साहित्य होतं. हे बऱ्यापैकी अ, पाण्याने भिजल्यामुळं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. आता यांनी जगावं कसं हा प्रश्न खरं तर यांच्यासमोर आहे. अशीच परिस्थिती सीना नदीकाठच्या सगळ्या घरांमध्ये आहे. या ठिकाणी बघू शकता की ह्या पण घरामध्ये दहा ते बारा फुटाचं पाणी असल्यामुळं साधी आपली घरं ही या पुराच्या तडाख्यापासून वाचू शकलेली नाहीत. अतिशय विदारक परिस्थिती या ठिकाणी दिसते.